नमस्कार, मी गौरी वैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 16 नोव्हेंबर, पाहूया टॉप 10 घडामोडी. लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीला बारामतीमधील जनता कोणत्या पवारांच्या पाठीशी उभी राहते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुन्हा एकदा या मतदारसंघात पवार विरुद्ध पवार असा सामना रंगणार आहे. अजित पवारांनी आज बारामतीमध्ये गावभेट दौऱ्यावर असताना शरद पवारांनंतर बारामतींसाठी वाली कोण आहे असा सवाल करत अजित पवारांनी मतदारांना आव्हान केलंय. साहेबांनी सांगितलं, मी 1.5 वर्षांनी निवडणूक लढवणार नाहीये आणि खासदार पण होणार नाहीये, त्यानंतर कोण बघणार आहे त्यावर लक्ष द्या असं अजित पवार म्हणाले. त्यावर शरद पवारांनी चोखपणे उत्तर दिले. लोकांनी गंमत काय केली, त्यांनी लोकशाही पद्धतीने मतदान केलं, त्यांना मतदान केलं नाही एवढंच ना, लोकांचा अधिकार आहे, लोकांनी कोणालाही मतदान केलं. उद्या कोणी म्हणत असेल की मीच देशाचा प्रमुख, म्हण बाबा माझी काय तक्रार, लोकांनी म्हटलं पाहिजे ना, मी म्हणून काय उपयोग, असंही ते म्हणाले. निवडणुकीत वोट जिहाद होत असल्याचा आरोप भाजप आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सातत्याने होतोय. यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी भाष्य केलंय. त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सुनावलंय. जिहाद हा शब्द देवेंद्र फडणवीस यांनीच काढला. काही मतदारसंघात मायनॉरिटीने महाविकास आघाडीने मतदान केलंय. पुण्याच्या काही भागात विशिष्ट समाज आहे, हिंदू समाज आहे, त्यांनी भाजपला मतदान केलं तर आम्हाला सवय आहे असंच होतं, पण याचा अर्थ जिहाद होतो असं नाही. फडणवीस यांनी जिहाद शब्द वापरला. फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या निवडणुकीला धार्मिक कलर देण्याचा प्रयत्न केलाय. आपल्याला यश येणार नाही याची खात्री झाल्याने हिंदू मुस्लिम विषय घेऊन बोलत आहेत. हिंदू आणि मुस्लिमांमधील वातावरण खराब करत आहेत असंही शरद पवार म्हणाले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपला मतदारसंघ पिंजून काढलाय. गावभेट दौरे, प्रचार सभा ते करतात, मात्र आज बारामतीमध्ये गावभेट दौरा आणि प्रचार सभा करत असताना त्यांनी प्रथमच आपली एक खंत बोलून दाखवली. मी एवढ्या वर्षी एवढी कामं करून देखील मला एवढा त्रास झाला नाही, तो आत्ता झाला आहे. एवढी कामं करून मी दुसऱ्या मतदारसंघात उभा राहिलो असतो तर निवडून आलो असतो, असंही ते म्हणाले. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. आज शिर्डीमध्ये प्रियंका गांधी यांची जाहीर सभा पार पडली. त्यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर जोरदार टीका केली. प्रकल्प राज्याबाहेर गेले, महाराष्ट्रात कमजोर करण्यात आले, महाराष्ट्रातील प्रचार संपला नाही तोपर्यंत मोदी परदेशात गेलेत असंही ते म्हणालेत. तर एकदा काँग्रेसकडून बाळासाहेबांचं नाव घेऊन दाखवा असं खुलं आव्हान पंतप्रधानांनी उद्धव ठाकरेंना केल्यानंतर मी राहुल गांधींची बहीण बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेते, जरी वेगळे विचार असले तरी बाळासाहेबांबद्दल आदर हा कायम आहे असं म्हणत चॅलेंजवर प्रियंका गांधींनी सडेतोड उत्तर दिलंय. शहांना जातीनिहाय जनगणना करायला लावा असं आव्हान देखील त्यांनी केलंय.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. ते रत्नागिरीमध्ये शिवसेनेचे उमेदवार योगेश कदम यांच्या प्रचारसभेत बोलत होते. रोजच्या सभा करून माझा आवाज कमी झालाय. तुमच्या आशीर्वादानं 20 तारखेपर्यंत आवाज चालत राहील. कोकण भूमी फार पवित्र आहे. बाळासाहेबांचा भगवा झेंडा हातात घेऊन योगेश कदम उभे आहेत. योगेश कदम यांचा विजय हा निश्चित आहे. 23 तारखेला गुलाल उधळायचाच, दिवाळी साजरी करायची, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हटले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे नेते नवाब मलिक यांच्यातील संघर्ष हा सर्वश्रुत आहे. असं असतानाच मलिकांनी थेट फडणवीसांच्या विरोधात कोर्टात जाण्याचा इशारा दिलाय. कुणी कितीही मोठं असू द्या किंवा छोटं असू द्या, देवेंद्रजी पण असू द्या, मी सगळ्यांच्या विरोधात कोर्टात जाणार आहे. जर या लोकांनी माफी मागितली नाही तर मी यांच्या विरोधात कोर्टात जाणार आहे, सिव्हिल आणि डिफेन्सची केस टाकणार आहे, असा इशाराच नवाब मलिक यांनी दिलाय. जेव्हा भाजपचे प्रचार करतायत तेव्हा ते भाजपचे प्रचारक या नात्याने प्रचार करत असतात. आम्ही कोणालाही पाठिंबा मागत नाही, उलट मी त्यांना आज आव्हान करतो, भाजपवाल्यांनो ताकद लावून बघा, तुमची हिंमत असेल तर माझी जागा पाडून दाखवा, असा इशारा नवाब मलिक यांनी दिलाय. मी जे मुद्दे भाषणात बोलतो तेच मुद्दे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या भाषणात बोलतात. त्यांचा त्याच गोष्टी परत परत सांगतात. कदाचित त्यांना स्मृतिभ्रंश झाला असेल. त्यांचं वागणं बघून अमेरिकेच्या माजी अध्यक्षांनी आठवण देखील केली आहे. तेही अनेकदा गोष्टी विसरायचे. पंतप्रधान मोदी सुद्धा आता त्यांच्याच मार्गावर काम करतात, अशी घणाघाती टीका लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली आहे. आज राहुल गांधी यांची अमरावतीतील प्रचारसभा पार पडली. त्यावेळी त्यांनी धारावीची जागा अदानींना देण्याच्या बदल्यात आमदार विकत घेण्याचा सौदा झालाय आणि त्यातून महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यात आलंय, असंही ते म्हणाले. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडणार आहे. त्यासाठी पोलीस आणि निवडणूक आयोगाच्या पथकाकडून राज्यभरात कारवाई केली जाते. अनेक ठिकाणी रोख रक्कम, सोने चांदी आणि दारूचा साठा जप्त करण्यात आलाय. मतदानाच्या 4 दिवसांपूर्वी मुंबई पोलिसांना मोठं यश आलं असून एका ट्रकमधून 8476 किलो चांदी जप्त केली आहे. त्याची किंमत तब्बल 80 कोटी रुपये आहे. इतक्या मोठ्या रकमेची चांदी पाहून पोलिसांना धक्का बसलाय. सत्ता आल्यानंतर दिशा सालियन प्रकरण पुन्हा बाहेर काढा आणि त्यात आदित्य ठाकरे दोषी आढळला तर त्याला बर्फाच्या लादीवर झोपून फटके द्या, असं विधान शिंदे गटाचे माजी आमदार रामदास कदम यांनी केलंय. दापोली येथे योगेश कदम यांच्यासाठी जाहीर प्रचार सभा आयोजित केली होती. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सभा पार पडली. दिशा सालियन प्रकरणाचा पुनरुच्चार करत आदित्य ठाकरेंना शिक्षा देण्याची मागणी माजी आमदार रामदास कदम यांनी मुख्यमंत्र्यांना केली आहे.
मुंबईतील शिवाजी पार्क येथे ठाकरे बंधूंची सभा ही होणार असल्याची चर्चा सुरू असताना आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंपैकी कोणीही शिवाजी पार्क येथे सभा न करणार असल्याची माहिती समोर येते. आमची उद्याची सभा ही बीकेसी येथे होणार आहे. आता शिवतीर्थावर आमची सभा होणार नाहीये. या दिवशी वादाचं कारण नको अशी माहिती ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या सभेत कोण काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.